महा एन जी ओ FEDERATION, माझा देश माझी जबाबदारी.
भारत सरकारतर्फे ज्या लोककल्याणकारी योजना आणि उपक्रम राबवले जातात, त्यापैकी बेटी बचाव बेटी पढाओ हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विशेष जिव्हाळ्याचा उपक्रम असून याच उपक्रमाला अनुसरून card mom logistic assist India private limited यांच्या सी एस आर प्रकल्पांतर्गत आणि महा एन जी ओ फेडरेशनच्या माध्यमातून खारलुंबे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलींसाठी लाभदायक ठरणाऱ्या आरोग्यदायी सुविधा आणि शैक्षणिक साहित्य प्रदान उपक्रम राबविल्यामुळे पंतप्रधानाचा आवडता बेटी बचाव आणि बेटी पढाओ उपक्रम गतिमान होण्यास मदत झाली आहे, असे प्रतिपादन शेखर मुंदडा यांनी केलं आहे. Card mom logistic assist India private limited यांच्या सी एस आर प्रकल्पांतर्गत आणि महा एन जी ओ फेडरेशन माध्यमातून खारलुंबे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलींसाठी सर्व सोयीयुक्त सहा शौचालय बांधून देण्यात आल्या. त्यामुळे शालेय मुलीचे आरोग्यमान उंचवण्यास नक्कीच मदत झाली. तसेच विद्यार्थ्यांना डिजिटल युगाशी जोडण्यासाठी पंचावन्न इंची दोन स्मार्ट टी व्ही उपलब्ध करून देण्यात आल्याने भारत सरकारच्या डी डी न्यूज चॅनलवरील विविध शैक्षणिक कार्यक्रमांचा लाभ घेणे, खेळ आणि करमणुकीसह आणि बाह्य जगातील चालू घडामोडी कळण्याचा मार्ग प्रशस्त झाल्याने विद्यार्थ्यांच्या ज्ञानकक्षा रुंदावण्यास मदत झाली. यावेळी card mom logistic assist India private लिमिटेडचे इंडिया हेडचे सौविक मुखर्जी आणि व्यवस्थापक अजित पाटील, महा एन जी ओ फेडरेशन संस्थापक शेखर मुंदडा, संचालक अमोल उंबरजे, गणेश बाकले, मुकुंद शिंदे आणि कार्यकारी संचालक अक्षय महाराज भोसले आणि शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या निमित्ताने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रथम तीन विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. महा एन जी ओसाठी प्रतिनिधी मोनेश सुपेकर, पुणे.
महा एन जी ओ फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.